सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 31 जुलै 2024 बुधवार, या महिन्यातील शेवटची पावसाची तारीख. तर मित्रांनो, आजच्या दरम्यान दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये सूर्यदर्शन असेल, उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान आजच्या दरम्यान वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला तर काही परिसरात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच विदर्भात पाहिले असता विदर्भातील बहुतांश भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. उर्वरित विदर्भात पाहिले असता नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये आज रात्रीदरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही भागात वादळी वारा देखील सुटेल. मात्र भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील आज सायंकाळी वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मात्र सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणात पाहिले असता कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.